हाय हॅलो नमस्कार, मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहेत होळी. सगळ्यात अगोदर तुम्हाला होळीच्या माझ्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. तर होळी म्हटल्यावर पुरणपोळ्याचा स्वयंपाक तर झालाच पाहिजे. तर चला मी तुमच्यासोबत माझा होळीचं थोडंसं रुटीन शेअर करणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर ना होळी होऊन झाले आहेत आता आठ एक दिवस, आठ पंधरा दिवस झालेले आहेत. पण मा माझ्या ज्यांना व्हिडिओ एडिट करणं झालंच नाही, कारण की आभीचे पेपर चालू होते, थोडीशी तब्येत पण ठीक नव्हती, त्यामुळे मला काही व्हिडिओ करणं एडिट करणं झालंच नाही. तर मी आता टाकणार नव्हते, पण मग म्हटलं चला आता ही व्हिडिओ शूट केलेला आहे एवढं मेहनतीने, तर आता टाकायलाच पाहिजे. लेट आहेत पण मग नक्कीच बघा. तर इथं ना माझं चाललेलं होतं स्वयंपाक करायचं, इथं पुरणपोळीचा स्वयंपाक करायचं चाललेलं होतं. सगळ्यात अगोदर इथं मी ना डाळ शिजत घातली. डाळ शिजत होती तोपर्यंत ना लगेच इकडं मी खीर बनवून घेतली. तर मी इथं खीर बनवत होते. खीर बनवण्यासाठी इथं मी ते वेलची, खोबरं, थोडेसे शेंगदाण्याचं कूट, थोडेसे ड्रायफ्रूट्स सगळं मी ना बारीक कट करून घेतलं. कढईमध्ये एक चमचा तूप किंवा तेल घालायचं आहे त्याला, त्यामध्ये छान असं भाजून घ्यायचं. सगळं भाजून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये ना वेलची घालायची आहे. ते वेलची नंतर घालायची आहे लास्टला. त्यानंतर वेलची घालून घेतली की याला छान असं परतून घ्यायचं. परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला आहेत ना दूध घालायचं आहे. तर बघू शकता इथं दूध घातल्याच्या नंतर इथं आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं शिजलेला भात पण घालायचा आहे. आणि त्यानंतर छान अशी दोन ते चार चमचे आपल्याला साखर घालून छान अशी इथं खीर बनवून घ्यायची आहे. आता खीर तर झाली होती, सोबतच आता इथं बनवायचं होतं. मी बनवत होते इथं आमटी, याला आपण सार पण म्हणतो आणि कटाची आमटी पण म्हणतो. तर मग इथं मसाला वगैरे मी सगळं काढून घेतलं होता कढाईमध्ये. परत त्याला मग छान अशी फोडणी दिली, जिरे टाकले, कोथिंबीर टाकली, थोडासा मसाला ते टाकलं होतं अगोदरच मी वाटणामध्येच नाही. इथं मग छान अशी फोडणी देऊन घेतली. त्यानंतर थोडंसं डाळीचं पाणी आणि थोडीशी नॉ नॉर्मल अशी डाळ घातली आणि छान अशी आमटी बनवून घेतली. तर आमच्या गावाकडं ना इथं काळ्या मसाल्याची आमटी बनवतात, तर त्यामुळे मग मी पण काळ्या मसाल्याचीच बनवत असते. तर खायला खूप टेस्ट लागते काळ्या मसाल्याची. तर आता इथं खीर पण झाली होती आणि इथं आमटी पण कडत होती. तोपर्यंत म्हटलं भजे बनवून घेऊया. भज्याचं पीठ अगोदर भिजत घालून घेऊया. तर मी त्याच्यासाठी इथं कांदा वगैरे का कट करून घेतला, मसाला पण बारीक करून घेतला, मिरची, हिरवी मिरची, आणि मग लगेच इथं पीठ पण भिजवून घेतलं होतं. तर आभीचं पण आभी पण होता ना, तर त्यामुळं आभीचं पण एक मध्ये मध्ये चालू होतं, त्यामुळं मला पूर्ण शूट काय घेता आलं नाही. तर मला होईन तेवढंच मी नक्कीच शूट घेतलं, कारण की शूट करायचं, स्वयंपाक करायचा आणि स सणाचा स्वयंपाक म्हटलं की खूपच वेळ लागतो हे तर तुम्हाला माहितीच आहे आणि त्यामध्ये व्हिडिओ शूट करायचं ते खूपच अवघड होऊन जातं. मग इथं ना सगळं कांदा पण कट करून घेतला मी, मसाला पण कट करून घेतला आणि मग छान मसाला बारीक केला आणि लगेच मग इथं भज्याचं पीठ पण इथं भिजवून घेतलं मग. आणि इथं पीठ पण भिजवून झालं होतं आणि इकडं आपलं आमटी पण तयार झाली होती आणि खीर पण तयार झाली होती. आता ला लागलं होतं इथं मी स्वयंपाकाला. पुरणपोळ्या बनवण्यासाठी इथं मी ना पीठ भिजवून घेतलं अगोदर. तर पुरण तर मी करून ठेवलं होतं अगोदरच, तर म्हटलं आता पीठ पण भिजवून ठेवावं तोपर्यंत. मग इथं मी पीठ पण छान असं भिजवून ठेवलं आणि लगेच इथं पीठ पण भिजवून झालं होतं, पुरण पण तयार होतं आणि मग लगेच लागलंच मी पोळ्या बनवून घेतल्या. तर व्हिडिओ मला खालचा घेता आलाच नाही, तर वरचा वरती वरतीच घेतलेला आहे, तर पूर्ण स्क्रीनमध्ये तेवढं बसत नाही, त्यामुळं मग इथं मग छान अशा ना पुरणपोळ्या बनवून घेतल्या. तर साधा साधा सोपा होता पुरणपोळ्या आणि खीर बनवली होती. तर पुरणपोळ्यासोबत आम्ही खीर खात असतो, तर त्यामुळे मग मी ते खीरच बनवत असते. आणि बघू शकता इथं छान अशा पुरणपोळ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. एकदम झटपट झटपट होतं, आधी जास्त काय वेळ लागत पण नाही. पुरणपोळ्या इथं मस्त टम्म अशा फुगलेल्या होत्या पुरणपोळ्या, तुम्ही बघू शकता छान होत्या. ह्यावेळेस ना मी खूप मोठ्या मोठ्या पुरणपोळ्या बनवल्या होत्या, कारण की खूप कंटाळा आला होता. पुरणपोळ्याचा स्वयंपाक म्हटलं की पूर्ण दिवस लागतो आणि मग त्यामुळं मग इथं मोठ्या मोठ्याच बनवल्या होत्या मी, पटपट व्हावं म्हणून. छान अशा मग दोन्ही साईडनं भाजून घेतल्या आणि एकदम टम्म अशा फुगल्या होत्या पुरणपोळ्या. जेव्हा पो पोळी फुगली ना आपली पूर्णपणे, तर तेव्हाच खरं छान वाटतं, हे स्वयंपाक पूर्ण झाला असं वाटतं. त्यानंतर मग लगेच ना पुरणपोळ्या झाल्या होत्या आणि मग लगेच इथं मी पापड पण बनवून घेतले. आणि तर कुरडई काय नव्हती माझ्याकडं, संपलेली होती, तर म्हटलं आता पापडं आहे तर तेच तळून घ्यावे. मग ना मी इथं छान असे पापड पण तळून घेतले. तर असं थोडं थोडंसं पण व्हिडिओ घेतला आहे मी, फार जास्त काही व्हिडिओ घेतलेला नाही आहे. तर इथं तुम्ही बघू शकता इथं छान असे पापड पण तळून घेतले होते. तर हे पापड ना मला मागच्या वर्षी मम्मीने दिले होते, तर गावाकडनं पाठवलेले होते, तर त्यामुळे थोडेच राहिले होते ते पण. मग मी मला पाहिजे तेवढे तळून घेतले. तर ह्या वर्षी म्हटलं उन्हाचे आपण घरचे घरीच बनवूया बनवूया मग त्यामुळं मग मी ना ह्या वर्षी घरीच बनवणार होते. छान असे इथं पापडं वगैरे तळून झाले सगळे आणि लगेच मग राहिलेत, मग मी भजी पण करून घेतले होते. तर ना मला पूजेला जायचं होतं पण खूपच उशीर झाला होता, त्यामुळं मग मला पूजेला जाणं काही जमलंच नाही. मग त्यामुळं मग इथं स्वयंपाकच स्वयंपाकालाच खूप असा उशीर झाला होता. मग इथं ब पापडं तळून झाले, त्यानंतर लगेच मग भजे होते, ते भजे पण छान असे तळून घेतले मी. तर बघू शकता इथं मी का जास्त कांद्याचा उपयोग केला होता भज्यामध्ये. जेव्हा आपण कांद्या जास्त वापर करतो ना तेव्हा खूप छान अशी टेस्ट लागते भज्यांची. मग त्यामुळे मग मी इथं ना छान असे जे भजे पण खरपूस असे भाजून घेतले. एकदम मंद गॅसवर भाजले ना तर खूपच छान होतात. आणि मग फायनली माझा सगळा स्वयंपाक इथं तयार होता आणि इथं ताट पण तयार होतं. बघू शकता इथं आमटी, खीर आणि पुरणपोळ्या होत्या, भात पण होता, भजी आणि थोडीशी जे कुरड्याचा भुगा होता तो पण मी तळला होता. आणि मग आम्ही फायनली इथं पूजा वगैरे केली आणि इथं जेवायला बसलो होतो. तर आजचा ब्लॉग एवढाच. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.